शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. उद्या चार ऑगस्ट आषाढ अमावस्या आहे. तर आषाढ अमावस्या ही वर्षभरातील सर्वात मोठी अमावस्या, त्याचबरोबर तितकीच प्रभावी अमावस्या मानली जाते. या अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते, त्यामुळे आषाढ अमावस्येला दीप अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या या नावाने देखील ओळखलं जातं. आषाढ अमावस्येच्या दिवशी आपण वेगवेगळ्या प्रकारचे तोडगे करतो, उपाय करतो. प्रत्येक अमावस्येला आपण पितृदोषासाठी उपाय करत असतो, लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करत असतो, आपल्या मुलाबाळांच्या सुखासाठी उपाय करत असतो. तर हे उपाय जर आपण आषाढ अमावस्येच्या दिवशी किंवा दीप अमावस्येच्या दिवशी जर केले तर या अमावस्येच्या बाकीच्या अमावस्यांच्या तुलनेत या अमावस्येला जर आपण हे उपाय केले तर त्याचे फळ हे शंभर पटींनी नक्कीच अधिक आपल्याला मिळणार आहे. वर्षभरात असे काही दिवस असतात, तिथी असतात की ज्या तिथींवर आपण जर उपाय केले तर त्याचा रिझल्ट, त्याचं फळ हे आपल्याला लवकर मिळतं. तर अशीच एक तिथी म्हणजे आषाढ अमावस्या. आषाढ अमावस्येला दिव्यांची अमावस्या म्हटलं जातं, कारण या दिवशी आपले जे काही दिवे वापरतो आपण, देवघरातील असो किंवा इतर कोणते दिवे जे वापरतो किंवा न वापरत असलेले ठेवून दिलेले दिवे सर्व स्वच्छ करून उजळवून या दिव्यांना पाटावरती मांडून त्यांच्या भोवती छान रांगोळी काढून त्यांची यथासांग पूजा केली जाते. तर दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा कशी केली जाते, त्यांना काय नैवेद्य दाखवला जातो याबद्दल जर तुम्हाला माहिती नसेल आणि माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे, तुम्ही व्हिडिओ बघू शकता. या पूजेमध्ये खास आकर्षण म्हणजे कणकेच्या दिव्यांचा देखील नैवेद्य दाखवला जातो, कारण कणकेचे दिवे बनवणे, दीप अमावस्येला कणकेचे दिवे नैवेद्य स्वरूपात दाखवणे हा आपल्या एक परंपरेचा भाग आहे, त्याच्यामुळे आपण ही रूढी परंपरा पाळली पाहिजे. परंतु अनेक लोकांना प्रश्न पडतो की दीप अमावस्येच्या दिवशी आपण पितरांसाठी काय उपाय करू शकतो, पितृदोष असेल तर तो घालवण्यासाठी काय उपाय करू शकतो, आपल्या पितरांना प्रसन्न ठेवण्यासाठी प्रभावी उपाय काय आहे. तर असाच एक दीप अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. वेळ न घालवता नक्की आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी काय उपाय करायचा आहे दिव्याचा तो जाणून घेऊया. जसं की तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, पितरांचं स्मरण करण्यासाठी, त्यांच्या नावाने दानधर्म करण्यासाठी, पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्येची तिथी ही खास मानली जाते. कितीही मोठा पितृदोष असेल तर तो घालवण्यासाठी, त्या पितृदोषातून मुक्त करण्यासाठी आपण या दीप अमावस्येच्या दिवशी काही खास उपाय करू शकतो. तर त्यातलाच एक उपाय म्हणजे आपण या दिवशी पितृतर्पण करू शकतो. पितरांच्या नावाने पवित्र ठिकाणी जाऊन स्नान करू शकतो, पितरांच्या नावाने दान करू शकतो. हे देखील उपाय पितरांना प्रसन्न करण्यासाठी अतिशय प्रभावी ठरत असतात. बरेच जण अमावस्येच्या तिथीला पितरांचे स्मरण करतात, त्यांना नैवेद्य दाखवतात, तसेच त्यांच्या नावाने दानधर्म देखील करत असतात. कारण प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे वेगवेगळे आणि वैशिष्ट्य देखील वेगवेगळं असतं. त्याप्रमाणे आषाढ अमावस्येचं वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी दिव्यांचं पूजन केलं जातं. दिव्यांची पूजा करण्याला या दिवशी खास महत्त्व आहे. ही दिव्यांची पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची एक तयारी असते. श्रावण महिन्यात देखील आपल्याला अनेक व्रतवैकल्यांसाठी दिव्यांची गरज असते. वर्षभर जे आपण दिवे वापरतो तर त्यांच्याप्रती कृतज्ञताचा व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे दीप अमावस्या. तर या दिवशी आपण दिव्यांची पूजा करतोच, त्याचबरोबर कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य दाखवतो. तर आपल्याला पितरांसाठी देखील एक दिवा बनवायचा आहे. या दिव्याला आपल्याला संध्याकाळी ज्यावेळेस लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते त्यावेळेस प्रज्वलित करायचा आहे, जिला आपण दिवे लागण्याची वेळ म्हणतो. दीप अमावस्येच्या निमित्ताने आपल्याला कणकेचा एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये कापसाची वात टाकायची आणि दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल जर तुम्हाला मिळालं नाही तर आपलं साधं तेल टाकून त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकले तरीही चालतील. आणि हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला लावायचा आहे. हा दिवा तुम्ही चारमुखी दिवा बनवला तरीही चालेल किंवा एक मुखी दिवा बनवला तरीही चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही दिवा बनवू शकता. दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. समजा तुम्ही शहरात राहत असाल तर आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर हा दिवा तुम्ही ठेवू शकता. फक्त त्याचं तोंड मात्र आपल्याला दक्षिण दिशेला करायचं आहे. जर तुम्ही दिवा एकमुखी बनवला असेल तर, चारमुखी दिवा बनवलेला असेल तर तो फक्त आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याजवळ ठेवून द्यायचा आहे आणि एकमुखी दिवा असेल तर त्याचं तोंड आपल्याला दक्षिण दिशेला करायचं आहे. तो दिवा डायरेक्ट जमिनीवर न ठेवता त्याखाली थोडेसे तांदूळ किंवा पुठ्ठा आपण ठेवू शकतो. त्या दिव्याची पूजा करायची, नमस्कार करायचा, पितरांचं नामस्मरण करायचं आहे. अशा प्रकारे दीप अमावस्येच्या निमित्ताने आपण जर या दिव्याची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवला तर त्याच्यामुळे काय होतं, दक्षिण दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांसाठी प्रकाशाची वाट दाखवली जाते असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी पितरांसाठी दक्षिण दिशेला दिवा लावण्याला देखील एक खास महत्त्व आहे किंवा आवर्जून हा उपाय करण्याचा सांगितला जातो. त्यामुळे आपले पित्र प्रसन्न होतात. आपल्या घराला काही जर पितृदोष लागलेला असेल तर त्याच्यातून देखील आपल्याला मुक्ती मिळते. दीप अमावस्येच्या दिवशी गुळाच्या पाण्यात बनवलेल्या दिव्यांचा खास मान असतो, त्यांचा नैवेद्य दाखवला जातो. आणि या दिवशी हे जे दिवे बनवतो तर ते आपल्या ताटात देखील वाढ वाढला जातो.
मनुष्याला सणवार एक वेळ लक्षात राहणार नाही, परंतु पोटातून गेलेला मार्ग तो सहसा विसरत नाही. कणकेचे दिवे असा या दीप अमावस्येच्या सणाची ओळख बनून दरवर्षी आपण हे दिवे बनवून आपल्या परंपरेची आठवण करून देत असतो. सर्वसामान्य घरातले लोक देखील या पदार्थाचा आस्वाद दीप अमावस्येच्या दिवशी घेऊ शकतात. एवढा तो दिवा बनवणं सोपं आहे आणि बिनखर्चिक देखील आहे. या दिव्यात साजूक तूप घालून खाल्ले तर त्याची चव आणखी छान लागते. हे दिवे जर आपल्याला एवढे आवडतात तर ते खाऊन आपले पित्र आणि सूक्ष्मजीव जीवाणू का बरं तृप्त होणार नाही? तर तुम्ही पितरांसाठी या दिवशी खास गुळाच्या पाण्यात कणिक भिजवून दिवा बनवून तो दक्षिण दिशेला ठेवला तर कितीही मोठा पितृदोष असेल तर तो जातो, त्याच्यातून आपल्याला नक्कीच मुक्ती मिळते. हे दिवे कसे बनवले जातात याची रेसिपी तुम्हाला माहिती नसेल तर थोडक्यात तुम्हाला त्याची रेसिपी देखील सांगते. काय करायचं, पाववाटी गूळ घ्यायचा, तो बारीक कापून घ्यायचा. एक अंदाजे सांगते, तुमच्या घरात जेवढे दिवे बनवायचे आहेत तेवढं तुम्ही मेजरमेंट गुळाचं घेऊ शकतात. नंतर तो गूळ बुडेल एवढं पाणी त्यामध्ये घ्यायचं आणि तो गूळ व्यवस्थित वितळून घ्यायचा. त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आणि त्यात थोडं थोडं करत ते गुळाचं पाणी मिसळत आपल्याला कणिक भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे बनवायचे, ज्याप्रमाणे आपण पुऱ्या लाटण्यासाठी गोळे बनवतो तेवढेसे गोळे बनवायचे आणि त्यांना छानसा दिव्याचा किंवा पंतीचा आकार आपण द्यायचा आहे. छान आपल्याला पाहिजे तसा डिझाईन आपण त्याला करू शकतो. आणि डबल बॉयलर मेथड म्हणजे काय करायचं, कढाईत किंवा एका पातेल्यात पाणी ठेवायचं उकळण्यासाठी. एका चाळणीला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आणि एका मोठ्या पातेल्यात ती चाळण आपल्याला ठेवायची, जे आपण गॅसवर पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे त्यात ठेवायचं आणि वरून झाकण ठेवून द्यायचं. किंवा तुम्ही इडली पात्राचा वापर केला तरीही चालेल. आणि हे पीठ भिजवताना त्यामध्ये दोन चमचे जर तूप घातलं तर त्याला आणखी छान चव लागते. आणि हे दिवे आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे. इडली पात्रात ठेवले तरीही चालेल. पंधरा ते वीस मिनिटे मीडियम फ्लेमवर हे दिवे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत आणि गॅस बंद करायचा, थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतर ते दिवे काढून त्यामध्ये थोडंसं साजूक तूप भरून खाल्ले तर त्यांची चव देखील अप्रतिम लागते. आणि जे दिवे आपल्याला पितरांना अर्पण करायचं आहे त्या दिव्यामध्ये वात घालून मोहरीचं तेल घालून आपल्याला तो दक्षिण दिशेला ठेवून द्यायचा आहे. बाकी जे आपण घरात दीपपूजा केली आहे तर त्यांना नैवेद्य स्वरूपात देखील आपल्याला हे दिवे दाखवायचे आहे. ते दिवे आपण वात घालून तूप घालून ते प्रज्वलित करून त्या दिव्यांसमोर आपण ठेवायचे आहे. त्या दिव्यांना या कणकेच्या दिव्यांनी आपण औक्षण करायचं आहे. तर तुमच्याकडे असे गुळाचे कणकेचे दिवे दीप अमावस्येला बनवले जातात का किंवा घरी खाण्यासाठी बनवले जातात का, अशी प्रथा असेल तर मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका.
आणि हा आवर्जून हा जो मी तुम्हाला उपाय आजच्या व्हिडिओमध्ये सांगितला आहे कणकेच्या दिव्याचा, तर तो पितरांसाठी नक्की करा. त्यामुळे नक्कीच तुमचे पित्र प्रसन्न होतील. तुमचा कितीही मोठा पितृदोष असेल तर त्याच्यातून नक्कीच तुम्हाला मुक्ती मिळेल. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.